अँड रन प्रकरण भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्याने एकोणतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, चालकाला अटक. महाराष्ट्रातील आणखी एका हिट अँड रन प्रकरणात पालघरच्या मनोरमध्ये कारने त्याच्या दुचाकीला धडक दिल्याने एकोणतीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. पहाटे एकच्या सुमारास हा अपघात झाला. महिंद्रा स्कॉर्पिओ चालवणारा आरोपी अपघातानंतर स्कॉर्पिओ चालवणारा आरोपी अपघातानंतर पळून गेला. मात्र पोलिसांनी कार ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यानंतर पोलिसांनी सचिन सुरवसे नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. तो कारचा चालक आहे, मालक नाही असे म्हटले जाते. सागर गजानन पाटील, वय वर्षे एकोणतीस असे पीडित तरुणाचे नाव आहे. कार मालकाला वाचवण्यासाठी चालकाला ताब्यात घेण्यात आल्याचा आरोप पीडित कुटुंबीयांनी केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिल्याचा आरोप करत कुटुंबीयांनीही पीडितेचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार.